हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या दहा मार्च वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दर्श अमावस्या. तर या अमावस्येचा जो प्रारंभ आहे तर तो आज नऊ मार्चला सहा वाजून दहा मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती उद्या रविवारी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. तर म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला सेवा आणि उपाय हे करायचे आहेत. वर्षातनं एकूण बारा अमावस्या येतात, बारा पौर्णिमा येत असतात आणि प्रत्येक अमावस्येचं आणि पौर्णिमेचं महत्त्व सुद्धा वेगवेगळं असतं. तर ही जी अमावस्या आहे तर ती दर्श अमावस्या आणि शनी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. त्यासोबतच माघी अमावस्या असं सुद्धा याला म्हटलं जातं. तर अमावस्या ही माघ महिन्यामध्ये आलेली आहे आणि माघ महिन्याची समाप्ती ही सुद्धा उद्या होणार आहे. त्यामुळेच आपल्याला उद्याच्या दिवशी उपाय आणि सेवा हे करायचे आहेत. उपाय आणि सेवा या केल्यामुळे आपल्या घरामध्ये आनंद, सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदत असतं आणि घरातली इडापिडा, नकारात्मकता ही घरातनं बाहेर जाते. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते आणि पुढील पन्नास वर्ष धनधान्य, संपत्ती, पैसा हा सुद्धा आपल्याला कमी पडणार नाही. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर बघा, हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करत असाल आणि तरी देखील तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर इच्छापूर्तीसाठी आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी तुमच्या घरामध्ये येत असतील, आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये दारिद्र्य असेल, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. भरपूर वेळेला आपण कष्ट मेहनत करून आपल्या घरामध्ये पैसा येतो पण आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नाही. तर घरामध्ये भरपूर पैसा असतो पण त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख शांती नसते. तर सुख शांती मिळावी आणि त्यासोबत धनप्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची वगैरे गरज नाहीये. उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्येच करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही दिवा लावत असता त्या दिव्यामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पिंपळाच्या झाडाचं पान आणायचं आहे. जिथे कुठे मंदिर असेल तर त्या मंदिराच्या आजूबाजूला झाड असेल तर तिथून तुम्हाला हे पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे. जर तुमच्या घराच्या जवळ मंदिर नसेल आणि झाड नसेल तर अशा वेळेला तुम्ही पिंपळाचं झाड तुमच्या घराच्या आजूबाजूला असेल तर तिथून तुम्हाला ते तोडून आणायचं आहे.
आणि त्या झाडाची एक काडी सुद्धा तुम्हाला घरी आणायची आहे. पान घरी आणायचं आहे, ते तुम्हाला स्वच्छ धुवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून त्याची पेस्ट बनवायची आहे आणि त्या पिंपळाच्या झाडाच्या काडीने तुम्हाला त्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. तुमची नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कर्ज नष्ट करण्यासाठी असेल, मानसिक शारीरिक तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला या पानावरती लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला पाच प्रकारचे धान्य घालायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला गहू आणि तांदूळ हे दोन धान्य आवर्जून घ्यायचे आहेत. यानंतर चणा डाळ, उडदाची डाळ किंवा तुम्हाला बघा सालाची जी मुगाची डाळ असते तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही अगदी धणे सुद्धा घेतले तरीही चालतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला पाच प्रकारचे धान्य थोडी थोडी घ्यायची आहेत आणि ती तुम्हाला या तामणामध्ये किंवा या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायची आहेत. यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला उजव्या हातामध्ये धरायचं आहे आणि एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात टाकायची आहे. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये अखंड लवंग एक टाकायची आहे, एक अखंड वेलची तुम्हाला टाकायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. एक आसन तुम्हाला घे बसण्यासाठी घ्यायचं आहे आणि यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. आता मंत्र कोणता आहे तर ओम तर ओम क्लीम कृष्णाय नमः, ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेला म्हणजे एक माळी जप करायचा आहे. या मंत्रामध्ये कृष्णासोबतच माता लक्ष्मीचा सुद्धा वास आहे आणि त्यामुळे ती जी ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते तर त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात आणि हा मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा सुद्धा होत असतो. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. ही जी धान्य आपण घेतलेली आहेत तर त्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य पैसा हा कमी पडू नये यासाठी आपण ही धान्य पाच प्रकारची घेतलेली आहेत. इच्छापूर्तीसाठी आपण पिंपळाचं पान घेतलेलं आहे आणि धान्यावरती आपल्याला हे पिंपळाचं पान ठेवायचं आहे आणि या पानावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर नांदते आणि घरामध्ये श्रीमंतीचे योग सुद्धा सुरू होतात. अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा कधीच कमी पडत नाही. या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड लवंग आणि एक वेलची सुद्धा टाकायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही वेलची आणि लवंग काढून घ्यायची आहे आणि ती निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. जी पाच प्रकारची धान्य आपण दिव्याखाली ठेवलेली आहे तर ती तुम्हाला गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि ज्या पानावरती तुम्ही तुमची इच्छा लिहिलेली आहे तर ते पान तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे आणि पाण्यामध्ये विसर्जित करत असताना तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि नदीमधील वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ते सोडून द्यायचं आहे. तर असा हा एक उपाय उद्याच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी नक्की करा.
तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.